नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतात. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढीला शक्यतो नवी कोरी, न धुतलेली, न वापरलेली साडी नेसवावी. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी वगैरे नेसवू नये. खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणताही मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नाही. सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उदय होतो त्यावेळेस शक्य नाही झालं तर सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता. कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणाऱ्या प्रजापती लहरी असतात, जी सात्विक ऊर्जा असते, जी जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळते, ती सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेला जो पालथा ठेवलेला तांब्या असतो तो तांब्या ती सगळीकडे सगळी ऊर्जा खेचून घेतो. म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबत गुढी उभी करायची असते. दिवसभर ती सात्विक ऊर्जा, त्या प्रजापती लहरी, तो आंब्या कलस आपल्यामध्ये खेचून ठेवतो. त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी उतरवायची असते. गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी, सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखादं साठवणीतलं धान्य ठेवायचं. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जे साठवणीतलं धान्य आहे त्याच्यामध्ये ते टाकायचं. यामुळे घरात धान्याची भरभराट होते. गुढीला नेसवण्यासाठी तुम्ही केशरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी नेसवू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या, गुढीला चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी गुढीला नेसण्यासाठी वापरू नका. मित्रांनो, ही बातमी गुगलवर सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.